महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईतील बेलापूर विधानसभेत विविध लोकोपयोगी कामांचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करून शहर विद्रूप करण्यापेक्षा लोकोपयोगी कामे करण्याचे आवाहन सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले होते. त्याच अनुषंगाने बेलापूर विधानसभेचे आमदार मंदा म्हात्रे यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष राजेश पाटील आणि बेलापूर विधानसभा संयोजक निलेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार बेलापूर विधानसभेत विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. वाशी येथील भाजपच्या जनसंपर्क कार्यालयात मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण मंदा म्हात्रे यांच्यामार्फत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला नागरिकांनी देखील मोठा प्रतिसाद दिला होता. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सामाजिक उपक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
Navi Mumbai Belapur मतदारसंघामध्ये या राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महारक्तदान शिबिरं प्रत्येक मंडळामध्ये घेऊन, रेल्वे स्टेशनला घेऊन, जवळजवळ आत्ता वाजलेत किती तोपर्यंत पाचशे लोकांची नोंदणी ही रक्तदानासाठी झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणाचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये हे रक्त ज्यांनी कॅम्प लावून दिलाय, मग तेरणा कॉलेज असेल, डी वाय असेल, एम जी एम असेल, महानगरपालिका असेल, अशा वेगवेगळ्यांनी हे कॅम्प आमच्या प्रत्येक ठिकाणी लावले आहेत. त्यांना या बाटल्या आम्ही रक्ताच्या डोनेट करणार आहोत. आज जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आवाहन गेले दोन तीन दिवस आम्ही सातत्याने बेलापूर मतदारसंघात करत आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जाहिराती नको, कुठे फलकबाजी नको, रक्तदान ही आज या राज्याला गरज आहे रक्तदानाची. आपण बघता प्रत्येक हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा आहे, म्हणून त्यांनी सांगितलंय माननीय मुख्यमंत्री निधी याला मदत करावी, पण बॅनर पोस्टर हे लावू नये. आज आम्ही जवळजवळ पाचशे लोकांची सदस्याची नोंदणी झालेली आहे आणि लोक आता येतात आहे उत्स्फूर्तपणे, तरुणांचा प्रतिसाद इथे मिळत आहे आणि हे रक्तदान शिबिर जोरात हे वाशीमध्ये सुरू झालेलं आहे.
आज युवकांचे आदर्श व या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदर्श ठेवून आज इथं आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आज पूर्ण बेलापूर विधानसभेमध्ये आयोजन केलेलं आहे. वाशी मंडळामध्ये एकशे वीस मतदान म्हणजे रक्तदान नोंद-, नोंदणी झालेली आहे. आता त्याच्यात नो-, रक्तदान सुरू होणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना उदंड आयुष्य लाभू दे याच चरणी देवाचरणी ही प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वाशी मंडळामध्ये आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये आणि निलेश म्हात्रे आणि राजेश पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनात वाशी मंडळामध्ये आमच्या या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे एकशे वीस जणांची नोंदणी झालेली आहे आणि सकाळपासून आत्तापर्यंत अठ्ठावीस जणांनी पहिल्या दोन तासामध्ये केलेलं आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की आम्ही सेंचुरी पूर्ण करू आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांना वाशी विभागातून एक चांगली सामाजिक भेट आम्ही या निमित्ताने देणार आहोत.